रुपये, तीस रुपये, एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीनशे रुपये.
तीनशे रुपये बीट.
एवढे खाबडे नको टाकू.
दोनशे सत्तर रुपये, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, ऐंशी रुपये, तीनशे रुपये.
पुढं आहे दहा बारा तिकडे घेऊ आपण.
तीनशे रुपये दहा किलो बीट. घेवडा.
दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, आ, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकावन्न, पंचावन्न, साठ, तीनशे साठ रुपये.
तीनशे साठ रुपये घेवडा. वाटाणा.
बोल ना. आठशे रुपये झाले सातशे, आठशे रुपये. एक रुपये आधीचा, अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस, पंचवीस रुपये, तीस, पस्तीस रुपये.
चवळी.
चिकूचे शंभर रुपये, अकरा, एकशे अकरा रुपये, एक्कावन्न झाले चिकूचे, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, दोनशे रुपये, दोनशे रुपये झाले चिकूचे. देऊ का? हा, एकच एक.
दोनशे रुपये चवळी.
चांगली चांगली रुपये, दीडशे रुपये, एकशे साठ, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे झाले दीडशे.
दोनशे देऊन टाका.
चवळी दोनशे रुपये.
दहा, वीस.
घेवडा.
तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एक्कावन्न.
एक तर एस बी.
तीनशे एकावन्न रुपये दहा किलो घेवडा.
डब्ल्यू डब्ल्यू कुठे?
जाम झाली भरलं तिकडं.
हा, दोनशे एक्कावन्न रुपये, सत्तर, तीनशे रुपये.
सत्तर.
तीनशे रुपये दहा किलो बबली चवळी.
रुपये झाले आधीचे आठशे रुपये, आठशे अकरा रुपये, पंधरा रुपये, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस.
एकवीस, पंचवीस, तीस. आठशे तीस रुपये वाटाणा. गवार.
पाचशे रुपये झाले सहाशेचे. पाचशे रुपये, पाचशे अकरा रुपये, साडेपाचशे रुपये.
गवार.
त्याचे नाही माझे, साडेपाचशे त्याचे थोडी.
गरम झालं ना त्याला.
पटापटा माझे ना साडेपाचशे रुपये करतात त्या.
पाचशे पन्नास रुपये दहा किलो गवार.
संदीप, तीनशे पाच, अकरा रुपये, पंचवीस रुपये, एकावन्न पंच्याहत्तर.
तीनशे पंचवीस.
तीनशे पंच्याहत्तर रुपये चवळी.
एक.
ठेवा दोनशे साठ रुपये.
तीनशे रुपये.
तीनशे रुपये, तीनशे तीस रुपये.
एकावन्न.
पंचावन्न, छप्पन, ए, एक रुपये भेट नाही.
नाही नाही साठ रुपये, पासष्ट, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद.
पासष्ट, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद. अरे एस बी.
हा, चारशे रुपये. चारशे कोण म्हटलं? अकरा, पंचवीस,
शेर जिंदा है अभी, शेर जिंदा है.
चारशे तीस रुपये.
चारशे तीस रुपये बबली चवळी.
रुपये, चारशे रुपये.
एकावन्न,
एकावन्न, चारशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये,
फरशी. साठ, सत्तर, ऐंशी, तरीवर एक,
अकरा रुपये, पंचवीस रुपये, तीस, पस्तीस रुपये,
तीस, छत्तीस,
छत्तीस रुपये, पाचशे छत्तीस रुपये देऊ का त्याच्या?
पाचशे छत्तीस रुपये.
दोनशे अडीचशे रुपये.
चवळी.
हे कोणाची आहे?
पंचावन्न.
किती आहे? दोन तीनशे. तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, पंचवीस रुपये, एक्कावन्न रुपये, पंचावन्न, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये.
पंधरा.
तीनशे ऐंशी रुपये आकुड चवळी.
अमर प्रेम. पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर रुपये करायची
सत्तर.
तीनशे पंच्याहत्तर रुपये हिरवी चवळी.
तुला. दिवस.
गवार.
सव्वा पाचशे, साडेपाचशे रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, सहाशे रुपये.
सहाशे रुपये गवार.
हे किती घेऊ? सत्तर रुपये,
पंच्याहत्तर.
शहात्तर रुपये. संदीप सर एक आणि एक तो बाबा.
तीनशे शहात्तर रुपये गवडा.